नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आगामी चित्रपट एक दोन तीन चार मध्ये करणची वर्णी लागलेली आहे आणि मला पहिलाच प्रश्न तुला असा विचारायचा, या फिल्मने तुझी निवड केली की तू फिल्मला निवडलेस?
मला ऍक्च्युली वाटेल, अं, मला वाटतं की डिरेक्टरनी माझी निवड केली. डिरेक्टरला असं वाटलं की या फिल्ममध्ये असावं, हा रोल माझ्यासाठी परफेक्ट आहे. आणि जसं वरुण म्हणतोय अं, की त्याला वेगळे सुराचे ऍक्टर्स पाहिजे होते याच्यात, जे नॉर्मली अशीच ऍक्टिंग करायची, असंच प्लेबुक सारखं या झोन मध्ये. म्हणजे आपण आपल्याला एक सवय होतं ना की हा ऍक्टर असाच ऍक्टिंग करतो किंवा तो काही वेगळं देईल, तर त्याला असं वाटलं की मे बी आपण नवीन ऍक्टर घेऊ आणि लोकांना काहीतरी फ्रेश बघायला भेटेल, फ्रेश कॉन्सेप्ट आहे. अं, निपुण जसं पहिल्यांदा ह्याच्यात फुल फ्लेजेड हिरो सारखं काम करतो, लोकांना सगळ्याच नवीन एक्सपिरियन्स असणार आहे, but with a touch of Varun Narvekar of course. मुरंबानंतर त्याचा हा पहिला चित्रपट अजून एक येतोय दहा वर्षानंतर. सो मी मी अं, जेव्हा वरुण मला बोललेला की असं मला वाटतं की तू या चित्रपटात काम केलं पाहिजे, मी बोललो हो, संपलं. मला स्क्रिप्ट वगैरे काही जाणून घ्यायची नाही, मला काम करायचं आहे बस.
पण आवर्जून म्हणजे ह्याचसाठी ह्यालाच लागून एक प्रश्न असा की सोशल मीडियावरती जर सगळी युथ लोक जे काम करतायत त्यांना एक इन्फ्लुएन्सर म्हणून आपण अ, त्यांना संबोधलं जातं आणि अ, त्यांना ऍक्टर वगैरे असं सहसा कोणी म्हणत नाही. पण आता मला मला वाटतं की या फिल्म नंतर तुला ऍक्टर म्हणून सुद्धा म्हणतील, पण सोशल मीडियावर सुद्धा ते इन्फ्लुएन्सर असले तरी ते ऍक्टिंगच करतात. मग हा फरक जो होतो, हा जो दुजाभाव होतो, ह्याच्यावर तुझं काय मत आहे?
सो आता एक you know वेगळी थिंकिंग पण अशी चालू आहे जी ऍक्च्युली आहे खरं मार्केटमध्ये, जिथे लोक बोलतात की इन्फ्लुएन्सर्सला ऍक्टिंग करायला ऑपॉर्च्युनिटी भेटते पिक्चरमध्ये कारण त्यांच्याकडे नंबर असतात. अं, जे खरं आहे, जे बाबतीत मी काय खोटं नाही बोलणार, मी सगळीकडे जाऊन बघितलंय त्या गोष्टी. माझं एकच मत होतं इकडे काम करण्यासाठी की मी माझे हंड्रेड पर्सेंट या मूवीमध्ये दिले पाहिजे. माझं अजून एक मत या बाबतीत हे की अभिनेता मी स्वतःला बोलण्यापेक्षा लोकांनी ठरवलेलं बेटर आहे. अं, म्हणजे मी स्वतःला बोलणार की मी चांगला अभिनेता, मी वाईट, what ever it is, लोकांनी ठरवलेलं. Because शेवटी अवॉर्ड्सपेक्षा लोकांचं प्रेम, लोकांचं व्हॅलिडेशन हे सर्वात महत्वाचं असतं. रील्सवर जी ऍक्टिंग करायची होती ऑफकोर्स वेगळी असते, इकडची ऍक्टिंग वेगळी असते. म्हणून मी इथे आल्यानंतर असा काही रुबाब नाही झाडला वरुणला की अशीच मी करतो आणि मला असंच जमतं आणि मग काही नाही. मी इथे एकदमच जसं मी पहिली रील टाकली तसं मी इथे आलोय की भाई काय करायचं मला सांग, मला नाही माहिती, तू जे सांगशील ते. वरुण एवढा छान डिरेक्टर होता, तो बोलतो तुला जसं करायचं तसं कर, हा ब्रीफ आहे, हा कॅरेक्टर आहे, आता तू तुझ्याप्रमाणे कर, मला जिथे वाटेल मी तुला सांगेन. आणि मी तसं करत गेलो, त्याला आवडत गेलं, त्याला बघून मला आवडायला लागलं की छान चालू आहे. बट मी जसं बोललो की मी कधी कधी ऋषिकेश जोशींना बघायचो, मी या दोघांना, अं, वैदेही निपुणला बघायचो, त्यांच्याकडून काहीतरी शिकायचो. बोलायचे अच्छा असं करायचं असं, ओचे, अं, असं. म्हणजे मी एकदम असं लहान पोरगा शाळेत पहिल्यांदा गेल्यानंतर कसं असतं तसंच मी एक्सपिरियन्स करत होतो गोष्टी. ते जे करायचं थोडंसं त्यांचं चोरून मी इकडे आपलं माझ्या ऍक्टिंगमध्ये टाकायचो. सो रीलचं जे आता जे आता जे बनतायत, ऍक्टर्स बनतायत, काही लोकांना इन्फ्लुएन्सर जे आहेत त्यांना नाही बनायचं, पण त्यांना ऑपॉर्च्युनिटी भेटते समोरून तर ते नाही थांबू शकत. म्हणजे त्यांचं पण काही चुकीचं नाहीये. कधी कधी प्रोड्युसरला पण ती वेळ येते की बाबा मला पैसे काढायचे तर मला या गोष्टी कराव्या लागणार आहेत. बट हा, कधी कधी असं होतं की त्यांच्यामुळे एक चांगल्या ऍक्टरला चान्स नाही भेटत.
येस.
ज्या बाबतीत मला खरंच वाईट वाटतं की असं नाही झालं पाहिजे, you know की आता हा जो म्हणजे जो कॅरेक्टर आहे ह्याला जर मी हंड्रेड पर्सेंट नाही दिलं तर मला सर्वात जास्त दुःख होईल की मी कोणाची तरी जागा खाल्ली. असं आहे की मला ही जर ऑपॉर्च्युनिटी भेटली, ह्याचं मला सोनं करायचंच आहे. मग मी त्याच्यात नाही बोलू शकत की अरे मला नाही जमत आहे आणि मला नाही, मला एक्स्ट्रा एफर्ट्स टाकायचे, मला एक्स्ट्रा मेहनत करायची आणि मग मला जर सोनं करायचं की लोक बोलतील नाही भाई मला आवडलं. सो मी माझा प्रयत्न या फिल्ममध्ये तसा केलाय आणि I hope की माझ्या लोकांना पण आवडेल.
निश्चितच. पण आता तू मगाशी म्हणालास की वेगवेगळ्या माध्यमांवरती काम करणं त्याचा एक अ, प्रकारही वेगळा होतो किंवा त्याच्यामध्ये काम करण्याची शैलीही बदलते. सो तू रील्समध्ये गेली अनेक वर्ष काम करतोय, त्यासाठी तुम्ही मेहनत घेता. तर जेव्हा आता ही फिल्म केलीस तू, त्याच्यामधली शैली आणि रील्स मधली जी शैली आहे, अभिनयाची शैली, त्याच्यात तू कुठले फरक प्रामुख्याने पाहिलेस? तुझा तीन नंबर आहे, तीन सांगू शकतो?
अं, मी रील करताना मी डिरेक्टर असतो, मी स्क्रिप्ट रायटर असतो, मी कॅमेरामॅन असतो, मी एडिटर असतो. म्हणजे होल अँड सोल मीच असतो सगळं. जसं पिक्चरचं वेगळे वेगळे असतात, प्रोड्युसर, रिटर्न, कॅमेरामॅन वेगळा, लाईटवाला वेगळा, इथे सगळं मीच असतो. मी ठरवतो की इथे हे ठेव, हे इथे ठेव, असं असतं. अं, माझ्या मागे एक टीम आहे, त्यांना मला सांगावं लागतं की माझी प्रोसेस एवढ्या वर्षाची जी आहे ही अशी आहे. ते हळूहळू शिकतात, मग त्यांना ती सवय लागते. इथे मला फक्त ऍक्टिंगवर फोकस करायचं, मला दुसरं काही नाही करायचं. आणि मी सुरुवातीला कधी कधी वाहून जायचो, मी जरा कधी कधी कॅमेराच्या बाजूला जाऊन उभं राहायचो, बघायचं काय चालू आहे इकडे. नंतर मी बोललो नाही नाही, या गोष्टी नाही करायच्या, शिकायचंय बट जास्त फोकस ऍक्टिंगवर द्यायचं, because त्याच्यासाठी आपल्याला आपली निवड झाली, त्याच्यात आपण हंड्रेड पर्सेंट टाकू. आणि हळूहळू मग असं करत गेलो मी. बट ऑफकोर्स दोघांमध्ये वेगळे वेगळे चॅलेंजेस आहेत, because तिकडे मला रोज काहीतरी टाकायचं, रोज काहीतरी वेगळं लोकांना हसवायचं, लोक म्हणजे आता एवढं प्रेम भेटल्यानंतर आपल्याला काहीतरी एक रिस्पॉन्सिबिलिटी येते की आपल्याला चांगलंच टाकावं लागणार. लोक वाट बघतायत, लोकांना असं आलतू फालतू नाही देऊ शकत. जसं आता वरुणचं पण आहे, मुरंबानंतर ऑफकोर्स त्याला असं नाही वाटलं की मे बी मी पटकन दुसरी फिल्म करावी, त्यांनी वेळ घेऊन दहा वर्षानंतर केलंय. सो त्याची जी स्ट्रगल आहे, त्याची जी मेहनत आहे ती मी बघितली आहे, त्याची वेगळी प्रोसेस बघितली आहे त्याच्या कामाची. फिल्ममध्ये ऍक्टिंग कशी करायची ती वेगळी प्रोसेस आहे. आता वर्कशॉप्स असतात, काय you know actors बरोबर काम करणं, कसं ट्युनिंग जोडायचं असतं, हे खूप शिकायला भेटलं आणि खूप चॅलेंजिंग आणि खूप मजा आली की ही पण एक प्रोसेस मला एन्जॉय करता आलं. आणि जसं मी स्टार्टिंगला बोललो की प्रोसेस एन्जॉय करणं खूप महत्वाचं आहे. बाकी रिझल्ट आपल्या हातात नाही आहे, रिझल्ट लोकांच्या हातात आहे. ते जर चांगला असेल, जर तुम्ही प्रोसेस एन्जॉय केली तर ते लोकांना दिसेल आणि ते पण तुम्हाला वाहवा करतील.
निश्चितच. पण आता तू म्हणालास की एक रील बनवत असताना तुम्हीच सगळे असता, सर्व सर्व तुम्हीच असता. सो डोक्यात काय आहे का पुढे जाऊन आपण एखादी फिल्म लिहावी, डिरेक्ट करावी, दीड मिनिटाचे दोन अडीच तास व्हावे?
मी आता दोन चित्रपटात म्हणजे मी आता दोन चित्रपटात काम केलंय, एक हिंदी आणि एक मराठी.
असेल मला तरी वाटतं.
मला तरी असं बघून झालं की भाई मला हे नाही होणार, because ही खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. एवढ्या लोकांना सांभाळणं, एवढ्या दिवसात स्केड्यूल, म्हणजे काही काही चित्रपट मी बघतो की त्यांना हा तरी लवकर झाला, बट सहा महिने एक वर्ष लागतात त्या झोन मध्ये राहणं. कारण ऍज अ मॅन तुम्ही चेंज होता, ऍज अ स्क्रिप्ट रायटर तुम्हाला असं वाटतं की पण मला वाटतं आता स्क्रिप्ट बोरिंग झाली आहे. कधी आम्हाला पण हो, म्हणजे आता बदल पाहिजे. आणि त्यावेळी ते शूट झालेलं असतं. माझ्या रीलमध्ये पण कधी कधी मला असं होतं की नाही भाई, आता मला वाटतं मी चेंज केलं पाहिजे, ते शूट केल्यानंतर होतं. सो ही खूप टफ प्रोसेस आहे. मी ऑफकोर्स जाणण्याचा प्रयत्न करतो हे लोक कसे करतात, बट रायटिंग येस, मला डिरेक्शन करायला खूप आवडेल. कधी काय मला माहित नाही, because आता तर मी घाबरलोय हे सगळं बघून, एवढ्या गोष्टी, एवढ्या सगळ्या responsibilities. But definitely in the future आवडेल करायला.
निश्चित. शेवटचा प्रश्न असा की तुझ्या गँगची काय रिॲक्शन होती या फिल्म ज्यांना जेव्हा तू त्यांना सांगितलंस अशी अशी फिल्म करतोय, ट्रेलर वगैरे आता लॉन्च झालाय, टीजर वगैरे दाखवलंच असेल, काय रिॲक्शन?
आमच्या गँगची एकदम सटल रिॲक्शन असते. आमच्या काय अशी गँगवाले कधी खुश होत नाही. फिल्म भेटली, हा छान, because आम्ही एवढे फास्ट पेस चालू आहे लाईफमध्ये आमचं, एवढं एवढं चालू आहे प्रत्येकाचं ना, अरे छान. पण ऑफकोर्स आतल्या आत मला माहिती आहे की ते खुश आहेत, त्यांना अभिमान आहे, because एक गँग मेंबर आमचा हे करतोय, एक गँग मेंबर ते करतोय. आम्ही गँगला कधीच मोठं करायला जात नाही. आम्ही इंडिव्हिज्युअली ग्रो होतो आणि त्याप्रमाणे गँग मोठी होते आणि तसं लोकांचं आम्हाला प्रेम भेटतं. गँग पण आम्ही नाही बनवलेली, गँग पण लोकांनीच बनवली आहे, त्यांनीच नाव दिलेलं आहे. आम्ही आम्ही बोललो की आपण आपलं करत जावं, लोकांना अभिमान वाटेल, आपल्याला अभिमान वाटेल आणि आपली गँग एकत्र मोठी होईल.
निश्चितच. जाता जाता प्रेक्षकांना तुझ्या शब्दात, तुझ्या भाषेत कसं आवाहन करशील?
बघा, पावसाळा सुरू झालेला आहे, मजा करायची आहे तर हा चित्रपट बघा. कारण तुम्ही बाहेर जाल, मग परत भुशी डॅम वरून याल, मग थकाल, मग हे सगळे प्रॉब्लेम. एक छान एक्सपिरियन्स घेऊन जावा, स्पेसिफिकली युथला, because pregnancy, लग्न हे जे डिसिजन्स असतात हे कसे घ्यायचे, काय घ्यायचे, कपल एकत्र, फॅमिली इन्व्हॉल्व्ह होऊन कसं घ्यायचं, हे मी हे चित्रपट बघून शिकलोय. आता फ्युचरमध्ये माझ्या बायकोला इझी होईल या सगळ्या गोष्टी. सो जाऊन एक्सपिरियन्स करा प्लीज. एकोणीस जुलैला एक दोन तीन चार तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you sir.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.